खुल्लौड येथे घराला आग लागून संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. आत्ताची महत्त्वाची बातमी, खुल्लौड येथील शिवाजी धोंडीबा ताठे यांच्या राहत्या घराला आग लागलेली असून सर्व संसार उपयोगी साहित्य यामध्ये जळून खाक झालेलं आहे. दरम्यान अनेक दिवसांपासून अशा घटना या ठिकाणी घडतायत, परंतु शासन या गरिबांना नुकसान भरपाई किंवा मदतीचा हात देईल का अशी आशा आता व्यक्त केली जाते.
घरातले पुरे धान्य गिन्ने समजाच्या कोयले कपडे लत्ते.
भारत न्यूज मराठीसाठी संतोष पंडित, सिल्लोड.
काहीच नाही गाळलं गेलं.
गाण्यासहित लगी पन्नास एक हजार रुपये
एवढं बरं झालं त्यानं गॅस बीसला धरलं नाही.
जास्त फेकला ना पोराने.
हा.
पन्नास हजार रुपये जळाले त्यांचे पुन्हा त्याच्यामध्ये.
ते जळाले, फिरीच गेलं.
फिरीत जळालं सगळं, जी रानाची वस्तू ती चक्कच होईल.
बरं झालं इकडे ढोरं बकऱ्या यायच्या इकडे बी ला धरलं असतं त्यानं लेंडर आहे ना याच्यात. हाव.